आज दिंडोरी व कळवण येथे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत आशा दिवस निमित्त आयोजित कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भारती पवार यांनी आशा स्वयंसेविकांना संबोधित करताना म्हणाल्या की, कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशातील सर्व आशाताई यांनी अतिशय मेहनत घेतली व सर्वसामान्य कुटुंबांसाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. यावेळी डॉक्टर भारती पवार म्हणाल्या की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आशा वर्कर सेवकांसाठी अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थ टेक. यावेळी डॉक्टर भारती पवार म्हणाल्या की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आशा वर्कर सेविकांसाठी अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्पात मोठी घोषणा केली आहे. देशभरातील सर्व आशा सेवकांना आता आयुष्यमान भारत योजनेचा लाभही मिळणार आहे. तसेच कार्यक्रमादरम्यान उत्तम कामगिरी करणाऱ्या आशाताईंचा डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात दिंडोरी येथे श्याम मुरकुटे, उज्ज्वला कोथळे उगले, शरद नागरे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल नेहते, डॉक्टर राजेंद्र बागुल, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मांडगे, डॉक्टर मोरे, तर कळवण येथे दीपक खैरनार, दादाभाऊ पगार, कोठावते बापू, अनिल महाजन, आशुतोष आहेर, प्रकाश कडवे, हेमंत पगार, काशीनाथ गुंजाळ, कृष्णकुमार कामळस्कर, दादा मोरे, बेबीलाल पाळवी, सीमाताई कामळस्कर, मनोहर बोरसे, अमोल पगार, चेतन निकम, हितेंद्र पगार, किरण बोरसे, अशोक बोरसे, संदीप शिरसाट, श्रीकांत वाघ, बबन वाघ, संदीप अमृतकर, कडू अण्णा, Deepak Vedne, DHO doctor Sudhakar More, doctor Rajendra Bagul, Tehsildar Warale, doctor Ranveer, BDO doctor Nilesh पाटीलसह मोठ्या प्रमाणात आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या.